3.3 सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढा. त्यामध्ये 6.6 सेमी लांबीची जीवा PQ काढा. बिंदू P व बिंदू Q मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. स्पर्शिकांबाबत तुमचे निरीक्षण नोंदवा. बघा, आपल्याला काय सांगितलं आहे की अगोदर 3.3 सेमी त्रिज्येचं वर्तुळ काढायचं आहे. इथे आपल्याला केंद्रबिंदू वगैरे काहीही सांगितलं नाही. मग आपण इथे एक केंद्रबिंदू ठरवूयात, याला नाव देऊयात O. आता पुढे काय सांगितलं आहे बघा, 3.3 सेमीची त्रिज्या. मग आपण कंपासमध्ये अंतर घेऊयात 3.3, हे आहे 3.3 आणि कंपासचं टोक या O बिंदूवर ठेवून आपण एक वर्तुळ तयार करून घेऊया. ओके, आता पुढे त्यांनी काय सांगितलं आहे बघा की यामध्ये 6.6 लांबीची जीवा PQ काढा. आता 6.6 लांबीची जीवा आणि त्रिज्या किती आहे 3.3, म्हणजे 3.3च्या डबल आहे 6.6. याचा अर्थ ही जी जीवा आहे ती जीवा ह्या वर्तुळाचा व्यास आहे, बरोबर. व्यास हा त्रिज्येच्या डबल असतो. मग आपण काय करूयात, एक अशी जीवा तयार करून घेऊयात जी वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाते. वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी जीवा असते ती असते वर्तुळाचा व्यास. त्याला नाव देऊयात P आणि Q. पुढे त्यांनी काय सांगितलं आहे की बिंदू P आणि बिंदू Q मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. बिंदू P आणि बिंदू Q मधून वर्तुळाला स्पर्शिका काढायची. मग आपण काय करूयात, ही जी जीवा आहे त्या जीवाला दोन्ही बाजूने एक्सटेंड करून घेऊयात, वाढवून घेऊयात. अशा पद्धतीचे किरण ड्रॉ करूया. ओके, आता या किरणला आपण अशा पद्धतीने एरो हेड देऊया. आता आपल्याला इथे जीवा काढायची, सॉरी स्पर्शिका तयार करायची. मग काय करायचं, कंपासमध्ये अंतर घ्यायचं, एक ठराविक अंतर, आणि इथे अशा पद्धतीने खुणा करून घ्यायच्या. आपल्याला दोन्ही ठिकाणी स्पर्शिका तयार करायची म्हणून आपण दोन्ही ठिकाणी त्याच्या अशा पद्धतीने खुणा करून घेऊया. ओके, आता हे जे आपल्याला दोन बिंदू मिळाले त्याच्यामुळे हा एक छोटासा रेषाखंड तयार झाला आणि हे दोन बिंदू मिळाले त्यामुळे एक छोटासा रेषाखंड तयार झाला. आता या रेषाखंडाचे आपण दुभाजक काढूयात, म्हणजे तो दुभाजक जो आहे तो या बिंदूतून जाणारी स्पर्शिका असेल. मग त्यासाठी काय करायचं, ह्याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं. ओके, घेतलं. आणि त्यानंतर वरच्या बाजूला एक आणि खालील बाजूला एक अशा पद्धतीने कंस तयार करायचा. तेच माप न बदलता ह्या बिंदूवर कंपासचं टोक ठेवा आणि अगोदर ड्रॉ केलेल्या कंसाला छेदणारे कंस तयार करून घ्या. आता त्यामुळे काय झालं बघा, इथे आपल्याला दोन बिंदू मिळालेले आहेत, एक हा बिंदू आणि एक हा बिंदू. हे दोन्ही बिंदू आता जोडूयात.
अशा पद्धतीने हे जोडले. याला एरोहेड देऊया आणि ह्या रेषेला नाव देऊयात M. Okay, तर ही जी M रेषा आहे ती P बिंदूला ह्या वर्तुळाला छेदते, सॉरी स्पर्श करते, म्हणजे ही P बिंदूतून जाणारी स्पर्शिका तयार झाली. आता आपण काय करूयात, Q बिंदूतून जाणारी स्पर्शिका तयार करूया. त्यामुळे हे जे दोन Q बिंदूचे कंसाचे आपल्याला छेदन बिंदू मिळाले, त्यामुळे जो रेषाखंड तयार झाला त्याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं. वरच्या बाजूला एक कंस, खालील बाजूला एक कंस. त्याच पद्धतीने या बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, वरच्या बाजूला एक कंस, खालील बाजूला एक कंस. इथे देखील आपल्याला दोन बिंदू मिळालेले आहेत, एक हा बिंदू आणि एक हा बिंदू, दोन्ही जोडायचे आहेत. ओके, अशा पद्धतीने हे जोडले. त्याला एरोहेड देऊयात, याला नाव देऊयात N. तर बघा ही जी N रेषा आहे ती Q बिंदूमध्ये या वर्तुळाला स्पर्श करते. आता जर आपण इथे निरीक्षण केलं तर बघा आपल्या ह्या P आणि Q मधून जाणाऱ्या स्पर्शिका तयार झालेल्या आहेत, म्हणजे इथपर्यंत आपलं तयार झालं. आता पुढे त्यांनी काय सांगितलं की स्पर्शिकांबाबत तुमचे निरीक्षण नोंदवा. आता या स्पर्शिकांबद्दल आपलं निरीक्षण नोंदवायचं. तर बघा रेषा M मुळे जो कोन P तयार झालेला आहे तो 90 अंशाचा आहे आणि रेषा N मुळे जो Q कोन तयार झालेला आहे तो देखील 90 अंशाचा आहे. याचा अर्थ कोन P आणि कोन Q हे 90 अंशाचे आहेत आणि ते एकमेकांना पूरक आहेत, बरोबर. म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं आहे कोन P बरोबर कोन Q बरोबर 90 अंश. आता हे दोन्ही पूरक आहेत आणि दोन्ही एकमेकांना समान आहेत. याचा अर्थ आहे रेषा M आणि रेषा N ह्या दोन्ही एकमेकांना समांतर आहेत. म्हणून पुढे लिहून घ्यायचं आहे, म्हणून दोन्ही स्पर्शिका एकमेकांना समांतर आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.